शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेवंती पिकाची लागवड केली जाते, ज्यामधून बरेच शेतकरी दर्जेदार उत्पन्न मिळवतात. परंतु आता पावसाळा सुरू आहे आणि येणारा काळ जो आहे तो थंडीचा आहे. या हंगामामध्ये नेमकं कोणत्या व्हरायटीची लागवड करायची, शेवंतीमध्ये येणारी जी अडचण आहे उंची वाढ फुटवा, याला कोणती व्हरायटी फाईट देऊ शकते, तर ती आहे समृद्धी व्हाईट नावाची व्हरायटी आहे, जी आत्ताच्या हंगामामध्ये सगळ्यात बेस्ट आहे शेतकऱ्यांना. त्यातून शेतकरी लागवडीतून चांगला नफा कमवू शकतात, कारण आता थंडी जवळ येते आणि थंडी जशी जशी जवळ येते तशी तशी दिवस लहान होत जातोय आणि रात्र मोठी होते आणि या काळामध्ये शेवंतीला उंची वाढ फुटवायचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असतो. परंतु समृद्धी व्हाईट व्हरायटी अशा कोणत्याही प्रॉब्लेमला बळी पडत नाही. तिला वाढ, उंची, फुटवा अतिशय चांगल्या प्रकारे येतो आणि महत्वाचं असतं ते शेवंतीचं फुल. समृद्धी व्हाईट ह्या व्हरायटीचं फुल मार्केटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चालतं. मार्केटला त्याला मोठी मागणी आहे, अनेक व्यापाऱ्यांकडून त्याला मोठा प्रतिसाद मिळतोय आणि अशी मार्केटला मोठा उठाव असणारी ही व्हरायटी म्हणजे समृद्धी व्हाईट व्हरायटी आहे. येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही समृद्धी व्हाईट या व्हरायटीची लागवड करू शकता. त्याची फुलं अतिशय आकर्षक आहेत. याला जो उंची वाढ फुटव्याची जी समस्या आहे ती या व्हरायटीला येत नाही. त्यामुळे तुम्हाला जर आता सध्याच्या हंगामामध्ये सगळ्यात बेस्ट व्हरायटी कोणती असेल तर ती आहे समृद्धी व्हाईट. इतर कोणत्याही व्हरायटीच्या तुलनेमध्ये शेतकऱ्यांना समृद्धी व्हाईट ही व्हरायटी अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न देऊ शकते. त्यामुळे शेवंती पिकातून चांगला पैसा कमवायचा असेल तर आत्ताच तुम्ही समृद्धी व्हाईट या शेवंतीची लागवड करा आणि त्यासाठी दर्जेदार क्वालिटीची रोपं आपल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. आत्ताच खाली जो नंबर दिला त्याच्यावरती फोन करा आणि समृद्धी व्हाईट या व्हरायटीच्या लागवडीतून चांगला पैसा कमवा. धन्यवाद.